या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
सिन्नर तालुक्यातील पंधराशे लोकवस्ती असलेल्या अटकवडे गावात गेल्या चाळीस वर्षांपासून एक गाव एक गणपतीची परंपरा सुरू असून याही वर्षी ती अबाधित राहिली आहे. ज्येष्ठांच्या पावलावर पाऊल ठेवून गावातील तरुणही सामाजिक बांधिलकी जपत असल्याने तालुक्यात या गावाने इतरांपुढे आदर्श ठेवला आहे. विशेष म्हणजे सोसायटी ग्रामपंचायती स्थापनेपासून येथील निवडणुकाही अविरोधच होतात. सण उत्सवात हेवेदावे, भांडणतंटा यांना स्थान नसल्याने गावात पोलिसांना यायची गरज पडत नाही. किंबहुना काही कार्यक्रमांना पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना सन्मानाने आमंत्रण दिल्यावर ते आदराने गावात येतात. इतर गावात ते अटकवडे गावचे उदाहरण देऊन आदर्श घेण्याचे आवाहन करतात. ज्येष्ठ नागरिकांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच मंगला गांगुर्डे, उपसरपंच दत्ता वाघ, पोलीस पाटील मच्छिंद्र आव्हाड यांच्या पुढाकारातून गावात स्वराज्य गणेश मित्र मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. सामाजिक सभागृहात गणेशाची स्थापना करण्यात आली आहे. गणेशोत्सव काळात विविध सांस्कृतिक कार्यक्रम व स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. सदरील कार्यक्रम यशस्वीतेसाठी मंडळाचे अध्यक्ष वैभव वाघ, स्वप्नील वाघ, राहुल वाघ, सागर वाघ, महेश आव्हाड, ज्ञानेश्वर वाघ आदींसह ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी अटकवडेहून सुरेश कपिले.
एक आमचं अटकवडे गाव, या गावात सर्व युवक एकत्र येऊन तसेच मित्रपरिवारांनी एक गाव एक गणपती बसवला आहे. गावात कुठलंही कार्य असलं तर गाव एकत्र येऊन त्या त्या ठिकाणी मंडळ त्यांना चांगल्या प्रकारचं सहकार्य करतं. गावातल्या कुठल्याही अडचणी असलं तर मंडळ आमचं कायम त्यांना रात्रंदिवस मदतीला तयार राहतं. आमच्या गावात एक गाव ही संकल्पना परंपरा पूर्वीपासून चालत आली आहे आणि पुढे पण चालत राहील. यामुळं कुठल्याही प्रकारचे तंटे वगैरे गावात होती नाही, सर्व मिळून मिसळून काम करतात.
स्वराज्य मित्रमंडळ अटकवडे यांच्या अंतर्गत एक गाव एक गणपती ही संकल्पना आम्ही पूर्वीपासून राबवत आहे आणि यापुढेही ती राबवणार आहे. याची ग्वाही स्वराज मित्रमंडळाचे अध्यक्ष वैभव वाघ यांच्या पूर्ण जबाबदारीनं पार पडत आहे. मंडळाचे विविध कार्यक्रम, ते स्पर्धा, भाषण स्पर्धा, चित्रकला स्पर्धा या अंतर्गत सगळं गाव एकत्र येऊन वेगवेगळ्या स्पर्धा घेतात. त्यामुळे या स्वराज्य मित्रमंडळाला मी अटकवडे गावचा पोलीस पाटील धन्यवाद देतो आणि यापुढे ते असेच काम करीत राहील याची आपल्या सर्वांना ग्वाही देतो. धन्यवाद.
अटकवडे गावात गणपती उत्सव म्हणलं म्हणजे ही चाळीस वर्षाची परंपरा आहे.
त्याचप्रमाणे सगळं गाव एकोप्याने येऊन हा क गणेश उत्सव अगदी आनंदानं होतं, भजन होतं, कीर्तन होतात, परत सांस्कृतिक कार्यक्रम घेतात मुलं. सगळ्या गावाची हे एकजूट असल्यामुळं हा कार्यक्रम अगदी आनंदाने पार पडत आहे. त्याबद्दल अटकवडे गावाच्या वतीने सर्व धन्यवाद.